बारामतीमधील घटना ताजी असताना इंदापूरमध्ये तरुणावर गोळीबार झाल्यानं इंदापूर परिसरात खळबळ उडाली होती. मात्र इंदापूर पोलिसांनी गोळीबार प्रकरणातील आरोपीला 2 तासातच ताब्यात घेतलं असून धीरज उर्फ सोन्या हनुमंत चोरमले असं आरोपीचं नाव आहे. हा आरोपी इंदापूर तालुक्यातील शिरसोडी येथील असल्याची माहिती पोलिसांनी दिली. जुन्या भांडणाच्या कारणातून हा गोळीबार करण्यात आला असून जखमीवर इंदापूर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून पोलिसांनी त्या जखमी तरुणाची भेट घेतली आहे. यानंतर हा गोळीबार का झाला याबाबत खुलासा केला अप्पर पोलीस अधीक्षक ganeshbiradar. पहा नेमकं काय म्हणालेत ganeshbiradar.
इंदापूरमध्ये आज संध्याकाळी 7 वाजता एक धक्कादायक घटना घडली होती, ज्याच्यामध्ये एका युवकावर फायरिंग झाल्याची बातमी मिळालेली होती. सदर जो जखमी युवक आहे त्याचं नाव राहुल अशोक चव्हाण असून ते आउट ऑफ डेंजर आहेत. ते सध्या दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार चालू आहे आणि जो अज्ञात इसम त्यांच्यावर फायरिंग करून तिथून पळून गेलेला होता, त्या अनुषंगाने पुणे जिल्हा नियंत्रण कक्षामार्फत पुणे जिल्ह्यामध्ये दौंड, त्याच्यानंतर यवत, उरळी कांचन, वालचंदनगर तसेच सोलापूर ग्रामीण, सोलापूर शहर आणि उस्मानाबाद अशा वेगवेगळ्या शहरामध्ये नाकाबंदी इमिडिएटली लावण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने फायरिंग करून गेलेला इसम हा वालचंदनगर पोलीस स्टेशनच्या दिशेने गेला होता आणि तिथल्या नाकाबंदीमध्ये तेथील प्रभारी अधिकारी राजकुमार डुंगे यांनी त्या इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि फायरिंग करणाऱ्या इसमाने जे फायर केलेलं वेपन आहे ते पण ताब्यात घेतलेलं आहे. या अनुषंगाने जखमीकडे अधिक विचारपूस केली असता जे सिरसोळी गाव आहे त्या गावातील हे सर्वजण असून जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांनी आज रोजी हल्ला केलेला आहे. त्या आरोपीला आम्ही 2 तासाच्या आत ताब्यात घेतलेला आहे.